ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय. टाळी.
नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सर्वजण म्हणा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि
ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय.
ओम नमः
डोळे बंद करून मनातली छापीच भगवान शंकराच्या छापीच.
ओम नमः शिवाय, हरि ओम
नमः शिवाय शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि बोल. ओम नमः शिवाय. टाळी टाळी.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय.
आज स्वतः साक्षात भगवान शंकर कैलास पर्वतावर नृत्य करीत असते.
शिवाय
या निंभोरा नगरीमध्ये आज माझ्या नामाचा जय जयकार होत आहे. म्हणून इथल्या लोकांना कुठल्या प्रकारचा रोग, कुठल्या प्रकारचं कार्य सजविणार नाही. या मंत्राचा सर्वजण जप करा, सर्वजण.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
जय हो.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. सर्वांनी म्हणा. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः.
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. जय हो.
हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. सर्वांनी म्हणा.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय मंत्रं समर्पयामि. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नम पार्वते पतये शिव हर हर महादेव, हर हर महादेव. या पवित्र पावन प्रसंगी भोलेनाथाच्या पवित्र कथा प्रसंगामध्ये सर्व तेहतीस कोटी देवता, गंधर्व, जपी तपी, संसारिक, गृहस्थी, चार प्रकारच्या वर्णातले ज्या ज्या पद्धतीनुसार भोलेनाथाचं अनुष्ठान करा. कलियुगामध्ये सज्जनानो लवकर आणि कमी भक्तीचा आणि कमी वेळेमध्ये प्रसन्न होणारा आणि प्रत्येक जीवाची मनोकामना पूर्ण करणारा सज्जनानो, आज आपण भोलेनाथाच्या पूर्ण आपल्या मनातल्या गोष्टी काही मांडलेल्या आहेत. कुणाच्या घरामध्ये पुत्र संतती नसती, डॉक्टरकडे जातेत, वैद्याकडे जातेत, प्रत्येक जणाकडे जातेत, अनेक घरातल्या अडचणी, अनेक घरातले आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक असे काही तीन तापत्र तापत्र्याचे विनाश करण्यासाठी भगवान शंकराच्या नामाच्या नाममंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे महाराज. म्हणून नामे तरला नाही कोण, ऐसा द्यावा निवडून. आणि नाम घेणारा माणूस कलियुगामध्ये तरल्याशिवाय राहत नाही. म्हणून दादानो नाम जपावर तुमचा भर घाला, भर. जेवढं होईल तेवढं तुम्ही नाम जप करा, तुम्हाला संकट कधीच येणार नाही. आणि तुमच्या सपनात नव्हतं ते तुम्हाला जागृतीत बघायला भेटेल. ही क्रांती फक्त रामनामाची आहे, शिवनामाची आहे. म्हणून मी सांगन त्या पद्धतीत सर्वांना त्याचं चिंतन करायचं आणि आपापला संकल्प भगवान भोलेनाथाच्या चरणी समर्पण करून सज्जनानो बरोबर तो समर्पण केलेला संकल्प माझ्या भोलेनाथाच्या चरणी तुम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करेन की हे भोलेनाथ, या सर्व असणाऱ्या गोरगरिबाचं काम मनावर घ्यावा आणि यांची मनोकामना पूर्ण करावा. आणि त्रिकाल सत्य होण्यासाठी हे आपल्याला करायचंय. आध्यात्मिक असेल, आध्यात्मिक या शब्दाचा अर्थ काही माणसाला आतली आतला त्रास असतो. आतला म्हणजे सगळं दिलंय पण समाधानी मन नाही, म्हणून आध्यात्मिक. आधी दैविक, दैवातल्या गोष्टी काही दुःख देतात दैवातल्या, आहे की नाही? दैव घेता झोले, काही माणसाला दैवातले दुःख आहेत आणि काही माणसाला भूत पिशाच पासून होणारा त्रास. हा, आता बरेच लोक म्हणतात आम्हाला पूर्वी भूत दिसत होते पण आता दिसत नाही. पूर्वी भूत बरे होते, आता माणसं भूत झालेत. कारण माणूस माणसाला घाबरतोय का नाही आता? होय. हा, आता असं आहे. पण त्या सगळ्या गोष्टीचं औषध म्हणेल तर शिवनाम आहे आणि शिवनामाचा आपण जप केलेला आहे. हा दररोज जेवढ्यांना अभिषेक केलेत, जेवढे कथेला आलात, सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळेस शिवनामाचं म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. बघा तुम्ही या मंत्राची ताकद किती, तुम्हाला वर्षानंतर याचा अनुभव येईल. म्हणजे तूप खाल्लं की लगे रूप येत नसतं, याच्यावर विश्वास ठेवा. आणि आपल्यातले जे विकार देवापुढे अर्पण केले ते विकार पुन्हा देवाकडून आपल्याकडे येऊन देऊ नका. हा पवित्र पवित्र हो. आणि दररोज गुन्ह्या गोविंदासारखं संसाररूपी सागरा संसाररूपी संसाराचा गाडा चालवा. घरामध्ये सगळ्या गोष्टी देणारा दादानो या जगाचा या पृथ्वीचा एकच देव आहे, त्याचं नाव महादेव आहे. म्हणून महादेवाचं स्मरण करा. वैष्णवामध्ये एक नंबरचा देव आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आदिनाथ. पहिली पांडुरंगाची वारी कुणी केली? एका जनार्दनी वैष्णव शिरोमणे महादेव. पहिली वारी पंढरपूरची माझ्या भगवान शंकरानं केली. म्हणून भगवान शंकर एक नंबरचा वारकरी आहे. हा, आणि आपल्याला हे घडलं पाहिजे. याचा अर्थ सगळ्या बाकीच्या देवाला नावं नाही ठेवायचं, हे सगळ्या देवाचं भजन करायचंय, पण भक्ती मात्र एकावर ठेवायची आणि ती भक्ती टिकवण्यासाठी सगळ्या देवाची साधना करायची. मग तो राम असेल, तो कृष्ण असेल, इतर देवता असेल, संत असेल, महंत असेल, सगळ्याला म्हणायचं आमची भक्ती आमच्या आराध्य दैवताविषयी एकदम प्रगट व्हावा आणि ही भावना मागायची. सज्जनांनो, सर्व भाविकांना पुन्हा पुन्हा मी धन्यवाद देतो आणि आपल्या जीवनामधला अंधकार दूर करण्यासाठी शिवनामाची माळ जपायची आहे. सुंदरपैकी सज्जनांनो सर्व गोष्टीच आहे. इथला एक पत्ता जरी तुम्ही बेलपत्राचा घरी नेला, त्याच्यावर श्रद्धा ठेवून तुम्ही त्याचं काम पूजेचं करा, तुमची मनोकामना पूर्ण होते. आणि माझ्या माय मावल्यासाठी सांगतो, हो काहीच नाही लागत हो भगवान शंकराला. हो, घरामधली एक पिंड असेल, गावात मंदिरात पिंड असेल, सोमवार पवित्र धरा, तत्वनिष्ठेनं करा. सोळा सोमवार धरा, तत्वनिष्ठेनं करा. मनामध्ये संकल्प चांगले विचाराचे ठेवा, देव तुमच्या सर्व गोष्टीला धावून आल्याशिवाय राहत नाही. आणि प्रत्येक पती परमेश्वराचं आयुष्य लाभण्यासाठी हे शिवनामाचा महिमा सांगितलेला आहे. म्हणून आपापल्या प्रत्येक महापतिव्रता म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या दादानो विवाह पूर्ण झालेत त्या स्त्रीसाठी दादानो हा मंत्र आहे. कुमारिकीसाठी आहे, तिच्या मनासारखा पुत बरं का, तिच्या मनासारखा पती लाभावा, ओम नमः शिवाय जप कर. घरात संपत्ती आणायची, ओम नमः शिवाय जप करा. घरामध्ये संपत्ती आणायची, ओम नमः शिवाय जप करा. घरामधली विपदा दूर करायची, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. घरामध्ये शांतता, ओम नमः शिवाय. आध्यात्मिक, ओम नमः शिवाय. आदिदैविक, ओम नमः शिवाय. सर्व मंत्राचा सार जगापर्यंत, तुम्हाला जो मंत्र आवडतो तो मंत्राचं नाम घ्या.
कुणाला राम राम म्हणायला आवडत आहे राम म्हणी जा, कुणाला शिव निस्त म्हणायला आवडत आहे शिव म्हणी जा. तुम्हाला सांगतो, भगवान परमात्म्याचं कसल्याही घ्या, उलट नाव जपा तरी त्याचा फायदा होतो. का? मरा म्हणा पण राम झाल्याशिवाय राहत नाही, धारा म्हणा राधा झाल्याशिवाय राहत नाही. मग उलटा नाम जरी जपलं तरी तुमचं कल्याण आहे. म्हणून सगळ्यात लवकर आणि प्रसन्नतेने तुमचं कल्याण करणारी जर शिवकथा आपल्या निंबोरा नगरीमध्ये चालू आहे. मी कमाल करतोय गावकऱ्यांची सरपंच. अहो माणसं पैसे देऊन येत नाहीत, खोटे पैसे दिले तरी येत नाहीत गोरे महाराज. चला म्हणावं लागतंय, सर्व गणेश कमिटी कदरून जाती, चला म्हणावं लागतंय, गावात शिवकथा चालू आहे चला म्हणावं लागतंय. ए माझ्या दादा हो, प्रारब्धात तुमच्या चांगलं प्रारब्ध होतं म्हणून तुमचं मन घरी न ठेवता या मंडपात येऊन बसलं, ही श्रीमंती तुमची. आणि मला वाटतंय निंबोरा नगरीतल्या लोकांना नावं ठेवायला तोंड नाही आपल्याला. काय या गावकरी मंडळाचं करावं तेवढं कौतुक आहे, म्हणून जोरात टाळी वाजवा गावकऱ्यासाठी. गावाले काय करता, एखादा दहा लाख देऊन गप बस, घरी बसत असला तर काय उपयोग आहे त्या दहा हजाराची? हा सण मन मनाने झटतात सज्जनानं. आणि महत्वाचं म्हणजे सोनवणे परिवाराच्या वतीनं हे तुम्हाला अमृत आहे बरं, आहे की नाही? यजमान आहेत ना ते. आदरणीय गणेश भाऊ, नंदू भाऊ, आपल्या मातृदेव पितृदेव कैलासवासी विष्णूराव तात्याराव पाटील सोनवणे, पुन्हा कचरा अक्का विष्णूराव पाटील सोनवणे, बरोबर आहे ना? नाव ध्यानातले जात नाहीत पण राहत राहिले ध्यानात राहिले. या पवित्र पवित्र या परिवारानं आपल्या मायबापाच्या नावानं संकल्प चांगला केलाय, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. आणि मायबापाच्या नावानं सत्कर्म करते हो, काय करायचं जिंदगीत. आज तुम्हाला सांगतो बरं का, नंदू भाऊ, गणेश भाऊ कुठं बसलेत? मोठे कुठे आहेत? मोठे तुमच्यापेक्षा मोठे आहेत ना अजून एक? हा आले नाहीत ना? भांडायला जावं लागतंय काय की घरी.
कौतुक पाहिजे, कौतुक पाहिजे. ऐका, आज मायबाप स्वर्गातून हे प्रसंग पाहत असतील बरं का. हो, नाचत असन माणूस, पती पत्नी नाचत असेल. माझ्या लेकरानं गावामध्ये नाव मोठं कमवलं, काय करता संपत्तीला दादा. आई वडील आज स्वर्गातून या सर्व नाही अख्ख्या गावाचं कौतुक पाहत असेल. माझ्या लेकरांनी ठेवलेली शिवकथा ऐकण्यासाठी अख्खं गाव जमा झालंय. आज म्हणते माझ्या लेकराचं स्वप्न पूर्ण झालं दादानो, आणि त्यांची मनोकामना पूर्ण झाली. ही दादा एकदम पवित्र. आदरणीय आपल्याच गावचे मंडप सौजन्य ज्यांना घेतलेलं आहे आदरणीय सोमेश्वर बाजीराव गीते, त्यांच्या घरी गेलतो ना मी. महाराष्ट्रामध्ये कथेला साथ करणारे पॅडच्या माध्यमातून आमचे दीपक महाराज गोरे, ते म्हणजे गुरु गुरु ठिकाण, त्यांचा आज गुरुचा दर्जा आहे. महाराष्ट्रभर त्यांचे कलाकार फिरतात. आपल्या गावानं त्यांच्या नावची टाळी आणि त्यांना शुभ आशीर्वाद द्या. हा, आणि पाच दिवस आपल्या ईश्वेश्वर महाराजांनी आपल्या गावाला आनंद दिला. त्यांच्या काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं, पण त्यांची जागा भरण्यासाठी आमचे आदरणीय गौरव महाराज लाडके दाजी, म्हणून त्यांना सुद्धा आज त्यांना सुद्धा आपल्या टाळीच्या शब्दाने त्यांचा जय जयकार करो. आणि आमचा सावळ्या कुंभार माहिती ना तुम्हाला, रुसतो बघा माझ्यावर रुसतो, त्याला उभा करू नक्की नग नग बिचाराला उग कसं आहे दिसायला आधी सुंदर, म्हणून त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि प्रेमधारा मला लांबून लांबून फोन येतात आपल्या कार्यक्रमासाठी बरं का, महाराज कथा कुठं चालू आहे, कथा कुठं चालू आहे. याचं कारण माहिती का, आमचे आदरणीय मल्हारी भाऊ लाड प्रेमधारा यूट्यूब चॅनल हे आपल्या कार्यक्रमाची प्रसिद्धी होती आणि आपल्या गावाचं नाव निसत्या तुमच्या कन्नड तालुक्यात नाही किंवा संभाजीनगर जिल्ह्यात नाही, हा हे अख्ख्या जगामध्ये नाव मोठं झालं. याला कारण यूट्यूब चॅनल प्रेमधारा, म्हणून त्यांचं कौतुक करावा तेवढं आहे. आणि हे आईने तुला उपकार मोठा केला, ठेचा लागे तुझ्या पायाला, आसू येई मायेच्या डोळा. तारी तारी आई तुझ्या मूर्तीवाणी
जय हो.
या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. म्हणा
आई तुझ्या
तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळ खेळता दिसत होतो ताना,
ताना खेळत होतो ताना,
अमृताहुनी गोड पाजला पाना,
हो अमृताहुनी गोड पाजलास पाना.
तुझ्या प्रेमाची ग
हो
तुझ्या प्रेमाची ग कधी जाणीव झाली नाही.
हरी
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई मधुनी घरी येताना उशीर मजला होय, उशीर
मजला होय,
गल्ली पाक फिरे मला तू
गल्लो
गल्ली पाक फिरशी मला तू आई.
तुझ्या प्रेमाची ग
हो
तुझ्या प्रेमाची ग कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
हरी
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. जय हो.
आपापल्या पत्नीनं हाताचं नुसते उभं राहायचं नाही, ताटाला हात लावा. चला करा सुरू.
कर्पूरगौरम करुणा
करुणावतार
संसार सारं
भुजगेंद्रहार
सदा वसंतं
हृदयारविंदे
भवं भवानी भवानी भवानी
भवामी सहितं नमामि।
भवं भवानी सहितं नमामि। श्री शिव पुराण शिव जी की है आरती, हरि पापियों को पाप से तार। श्री शिव पुराण शिव जी की है आरती,
पापियों को पाप से तारती।
ये अमर ग्रंथ है शिव पुराण बताने वाला है, शिव की महिमा बतलाना है।
अमर ग्रंथ है मुक्त
पंचम वेद निराला है,
शिव की महिमा बतलाना।
हो ये अमर ग्रंथ है मुक्ति पंथ है, पंचम वेद निराला है, नवजोत जलाने वाला है।
नवजोत जगाने वाला है, नवजोत जगाने वाला।
ओ हरि नाम यही हरि धाम यही,
हरि नाम यही हरि धाम यही,
हरि नाम यही हरि धाम यही,
हरि नाम यही हरि धाम यही।
यही शिव की महिमा की आरती, पापियों को पाप से। श्री शिव पुराण शिव जी की है आरती, पापियों को पाप से
तारती।
ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है।
हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला
ओ यह सुख करनी यह दुख हरनी,
है, दुख हरनी
यह सुख करनी यह दुख हरनी,
ये सुख करनी है दुख हरनी।
महाकाल की आरती,
पापियों को पाप से तारती।
शिव पुराण शिव जी की आरती,
आरती पापियों को पाप से तारती।
हरी हरी.
यह मधुर बोल सब फंद खोल, सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला है,
बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला
है। हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। श्री राम यही महाकाल यही,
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 यही जगमंगल की आरती, पापियों को पाप से तार।
शिव जी की आरती कीजिए, पापियों को पाप से तारती, को पाप से तारती,
पापियों हरि पापियों को तार।
पाप से
कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं
सदा प्रेमेण
प्रेमानन्दपूजनं.
तमेव माता पिता
त्वमेव त्वमेव विद्या
तमेव विद्या द्रविणं त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा कर्मणा वा प्रकृत्या वा करोमि.